मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. रोख रक्कम 5 लाख रुपयाचं मैदान होतं आहे. श्री दत्त जयंतीनिमित्त बैलगाडा शर्यत अशोकराव सर खंडेराव रणवरे यांच्या स्मृतीस हे मैदान होतं आहे. मित्रांनो, अशोक केसरीचं मैदान होतं आहे. दिनांक 29 म्हणजे उद्या मित्रांनो, एक दुसरा एक बैलचं मैदान होणार आहे. आणि 30/12/2025 रोजी मित्रांनो, एक आदत एक बैलचं मैदान होणार आहे. आणि त्या मैदानातील मित्रांनो काही प्रमुख पैरे जे की फिक्स झालेले आहेत मित्रांनो, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचा लाडका बिनजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001. मित्रांनो, मथुर 1001चा पैरा असणार आहे. हॉटेल सागर शाहिदबाई मुलानी नातेपुते यांचा डबल हिंद केसरी सचिन. मित्रांनो, सचिन आणि बिंजोडचा बादशाह मथुर 1001. मित्रांनो, हा पैरा अशोक केसरीमध्ये मित्रांनो 101% फिक्स झालेला आहे. आपल्याला एक आदत एक बैल मैदानामध्ये मथुर आणि डबल हिंद केसरी सचिन हे दोन्ही नंदी मित्रांनो आपल्याला एकाच जोट्यामध्ये पळताना दिसतील या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा मित्रांनो मथुर आदतसोबत पळतो मित्रांनो, तेव्हा तेव्हा मित्रांनो आपल्याला एक वेगळंच दृश्य बघायला मिळतं. मित्रांनो, एक गुलाला 100% आपल्याला बघायला मिळेल मथुरच्या अंगावरती एक आदत एक बैल मैदानामध्ये. मित्रांनो, आपण बघितलं श्रीनाथ केसरी मैदानामध्ये मथुर आदत किंग पुष्पराजसोबत पळालेला सुंदर असं मित्रांनो गाडीला स्पीड लागलेलं आणि श्रीनाथ केसरी मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरलेले मथुर 1001 आणि आदत किंग पुष्पराज. आणि मित्रांनो, आता मथुर आणि सचिन देखील मित्रांनो या मैदानामध्ये पळणार आहेत आणि 101% हा पैरा फिक्स आहे. त्यानंतर मित्रांनो, शाकीर तात्यांचा हिंद केसरी राजा. मित्रांनो, शाकीर तात्यांचा हिंद केसरी राजा आणि सम्राट हे दोन्ही नंदी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसतील. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा देव बकासूर. आणि मित्रांनो, आपण बघितलं पुरंदर केसरी मैदानामध्ये देखील आपला देव बकासूरचा पैरा होता साखरवाडीकरांचा बावऱ्या. सुंदररित्या मित्रांनो गाडी गट पास झालेली पुरंदर केसरी मैदानामध्ये. परंतु मित्रांनो, या देखील मैदानामध्ये सेमीमध्ये गाडी कडेनेच लागली आणि मित्रांनो पूर्ण वर्षच आपलं या सेमीमध्ये कडेने पळण्यात गेलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला देव बकासूर या 5 लाख रोख रकमेच्या मैदानामध्ये 100% कमबॅक करताना दिसेल. आणि मित्रांनो, आपला देव बकासूरचा पैरा असणार आहे सर्जा 10-10.
मित्रांनो, सर्जा दादा आणि देव बकासुर आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसतील. त्यानंतर मित्रांनो, महान भारत केसरी हरण्या 622, हरण्या 622चा पैरा मित्रांनो एक संभावित पैरा आपण सांगतोय. विसापूरकरांचा मित्रांनो वादळ आणि हरण्या 622 हे मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसतील. आणि त्यानंतर मित्रांनो साखरवाडीकरांचा बावऱ्या, बावऱ्या मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये बावऱ्या आणि कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा सर्जा 1001 ही जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. घरणिकेकरांचा राजा देखील मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. आणि एक राजाचा संभावित पैरा आपण सांगू शकतो मित्रांनो, येडा चित्ता, येडा चित्ता आणि घरणिकेकरांचा राजा या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखन मित्रांनो आपल्याला ओरिजिनल हिंद केसरी चिमण्यासोबत पळताना दिसू शकतो या मैदानामध्ये. मित्रांनो लखन आणि चिमण्या हे दोन घोटकरांचं छोटं रॉकेट, घोटकरांचा सर्जा मित्रांनो या मैदानामध्ये पैरा असणार आहे मित्रांनो, एक संभावित पैरा मित्रांनो. कारुंड एक्सप्रेस चिक्या मित्रांनो, घोटचा सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या जेव्हा जेव्हा मित्रांनो एका जोट्यामध्ये पळालेत तेव्हा मित्रांनो एक नंबर केला म्हणजे केलेलाच आहे. मित्रांनो आपण सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये बघितलं, त्या मैदानामध्ये सुट्टा निकाल गटाला घेतलेला, सेमीला देखील सुट्टा निकाल आणि त्या सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्या.